चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा सपासप वार करून खून केल्याप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेला आरोपी सिद्धू किसन हराळे, राहणार हराळेवाडी, तालुका मोहोळ याच्या विरुद्ध भरलेल्या खटल्याची सुनावणी पूर्ण होऊन अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्रीमती आय ए शेख यांनी आरोपीस निर्दोष करण्याचा आदेश दिला. यात हकीकत अशी की फिर्यादी खंडू तात्याबा माने याची लहान बहीण मनीषा हिचे सन दोन हजार चार साली मौजे हराळवाडी, तालुका मोहोळ येथील सिद्धू किसन हराळे याच्यासोबत लग्न झाले होते. त्यांना दोन मुली सुजाता, काजल व एक मुलगा समर्थ असे असून आरोपीची मौजे गुंजेगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथे शेती असल्याने फिर्यादीची बहीण मनीषा ही तिचे कुटुंबियांसह शेतातील बंडगर वस्ती येथे राहण्यास होती. दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी संध्याकाळी साडेचारच्या सुमारास मनीषा व आरोपी असे दोघे मिळून फिर्यादीच्या घरी बाची नामे सुष्मिता ही डिलिव्हरी झाल्याने तिला बघण्यासाठी आले होते. त्यावेळी मनीषा हिने सांगितले की माझा नवरा मला सुमारे दोन महिन्यापासून मी दुसऱ्याच्या शेतात कामास गेल्यानंतर माझ्या चरित्रावर संशय घेऊन मला शिवीगाळ दमदाटी करीत आहे असे सांगितले. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी दुपारी पावणे एक दरम्यान फिर्यादी हा घरी असताना आरोपी सिद्धू किशन हराळे यांचा फोन आला व त्यांनी सांगितले की माझ्या हातून घात झाला आहे व मी तुझ्या बहिणीला जीवे ठार मारले आहे अशी कबुली त्यांनी दिली. त्यामुळे लगेच फिर्यादीने सदरवरील प्रकाराबाबत त्याचे आई वडील, पत्नी, बहीण यांना सांगितले. त्यानंतर सर्वजण मिळून मौजे गुंजेगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथील बंडगर वस्ती येथे मनीषा यांच्या वस्तीवर दुपारी पावणे तीनच्या सुमारास गेले. तेव्हा त्यांचे पत्राशेडच्या दरवाजासमोर मनीषा पडली होती. त्यावेळी तिचे डावे कान फाटून कानातून डोक्यातून रक्त आले होते. तसेच तिच्या तोंडावर, कपाळावर रक्त होते. तसेच तेथे आजूबाजूस देखील रक्त पडलेले होते. त्यानंतर त्या ठिकाणी पोलीस आले व फिर्यादीने आरोपी विरुद्ध मनीषाचा खून केल्याची मंद्रुप पोलीस ठाणे येथे फिर्याद दाखल केली होती. यात आरोपीस घटनास्थळावरून अटक केली होती व आरोपी विरुद्ध सखोल तपास करून पोलिसांनी दोषारोपपत्र दाखल केले होते. आरोपी विरुद्ध भरलेल्या खटल्यात सरकार पक्षाकडून एकूण नऊ साक्षीदार तपासण्यात आले. त्यापैकी मयतासोबत अनैतिक संबंध असलेला सिद्धू पडवळे याची सरकार पक्षाने नोंदवलेली साक्ष महत्त्वाची होती. परंतु आरोपीतर्फे घेतलेल्या उलट तपासात तो खोटे बोलत असल्याचे उघड झाले. आरोपीतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी युक्तिवाद करताना आरोपींनी फिर्यादीस फोनवर दिलेला कबुली जबाब विश्वासार्ह नसून अनैतिक संबंध असलेला साक्षीदार हा मयतावर एकतर्फी प्रेम करीत असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले व त्या पुष्ट्यर्थ सर्वोच्च व उच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे दाखल केले. सदरचा युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने आरोपी सिद्धू किसन हराळे याची निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे advocate Santosh Navkar, advocate Kiran Sarathe, advocate Vaishnavi Navkar यांनी काम पाहिले.